ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आरग-शिंदेवाडी रस्त्यावर एस टी बस कोसळली, चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठी हानी टळली. आरग ते शिंदेवाडी मुख्य मार्गावर बुधवारी दुपारी महामंडळाची एस टी बस कोसळल्याची घटना घडली. बस शिंदेवाडीच्या दिशेने येत असताना समोरून ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर अचानक वेगाने आला. रस्ता अरुंद असल्याने बस चालकाचे नियंत्रण सुटले आणि बस कोसळली अशी प्राथमिक माहिती मिळते. योगायोगाने बस चालकाने प्रसंगावधान राखत बस शक्य तेवढी बाजूला घेतली, अन्यथा गंभीर जीवितहानी होण्याची शक्यता होती असा अंदाज नागरिकांनी व्यक्त केला. अपघातात बसमधील काही मुली तसेच बस चालक किरकोळ जखमी झाले असून सर्व जखमींना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान ट्रॅक्टर सोबत असलेल्या ऊसाने भरलेला एक डबा देखील उलटल्याचे दिसून आले. ही ऊस वाहतूक आरग साखर कारखान्याकडे चालू होती अशी माहिती स्थानिकांनी दिली. अपघातानंतर नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन बचाव कार्य सुरू केलं. पुढील तपास पोलीस करीत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदी माने.